तर नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? I hope की तुम्ही चांगले असाल आणि चांगलेच राहा. तर बघा, मी आज तुम्हाला मातीच्या माठाबद्दल जी काही माहिती मला आहे तर ती माहिती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मातीच्या माठातील पाणी पिण्याचे काय फायदे आहे, त्याचे काय वैज्ञानिक कारण आहे आणि माठाची कशी स्वच्छता करावी आणि माठ कसा निवडावा, बाजारात गेल्यावरती माठ कसा निवडावा, तर याची मी माहिती तुम्हाला पूर्ण देणार आहे. तर काळा माठ, लाल माठ आणि पांढरा माठ या तिन्ही माठाबद्दल जी माहिती माझ्याजवळ आहे तर ती माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. हजारो वर्षापासून मानव मातीच्या माठातील पाणी पिण्यासाठी वापर करीत आहेत. जुन्या लोकांनाही माहीत होतं की माठातील पाणी पिण्याचे काय फायदे आहेत, म्हणून मानवाने माठाची निर्मिती केली आणि आजही आपण माठातील पाणी पिण्यासाठी वापर करीत आहोत. तर बघा, माठातील पाणी पिण्याचे वैज्ञानिक कारण काय आहे? मातीमध्ये मिनरल्स आणि पोषक घटक असतात. माठातील पाण्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, पोटॅशियम यासारखी अनेक घटक असतात. त्यामुळे पचनशक्ती क्रिया होण्यासाठी मदत होते, गॅस समस्या नाहीशा होतात, रक्तदाब नियंत्रणात राहते. माठ हा मातीचा बनलेला असतो. माठ बनवण्यासाठी जी माती वापरली जाते त्यात नॅचरल अँटीबायोटिक वापरले जातात, त्यामुळे हानिकारक जीवाणूंचा नाश होतो. बाजारात अनेक प्रकारची माठ आलेली आहे. माठ रसायने सोडत नाही, त्यामुळे माठातील पाणी पिणे फायदेशीर असते. हा माठ आता बाजारातून आणल्यानंतर मी स्वच्छ धुवून घेतला होता आणि हे एक चमचा मीठ घेतलेला आहे मी.
आहे आपल्याकडं.
हे बघा, अशा पद्धतीने हा माठ स्वच्छ घासून घ्यायचा आहे. माठ स्वच्छ घासून घेतल्यानंतर मी याला बारा तास पाणी याच्यामध्ये भरून ठेवणार आहे. तुम्ही अशा ड्रम ड्रममध्ये पण हा माठ रात्रभर बुडून ठेवू शकता, पण मी रात्रभर माठ बुडून ठेवणार नाही आहे, तर मी अशाच माठामध्ये पाणी भरून ठेवणार आहे रात्रभर आणि सकाळी पाणी फेकून देईल, याच्यामधलं झाडांना टाकणार. आणि हा माठ बघा असा आतून खरबडा आहे आणि हा खरबडा असला तर समजायचं की हा मातीचा माठ आहे आणि आतून पण जर गुळगुळीत असला ना तर समजून जायचं की हा माठ याच्यामध्ये सिमेंट मिक्स आहे. आणि असा टक टक वाजून बघा ना तर मग समजतो हा माठाला तडे गेलेले नाही आहे आणि काही फुटलेला नाही आहे. तर असा माठ चेक करून घ्यायचा आहे. आणि बघा किती घाण लाव गं नळी याच्यामध्ये. आणि आता चला आपण लाल माठ, काळा माठ आणि पांढऱ्या माठाची थोडी माहिती घेऊ. लाल माठ हा दिसायला आकर्षक असतो. लाल माठ हा लाल विटाच्या भट्टीच्या मातीपासून बनलेला असतो. या माठामध्ये जास्त थंडगार पाणी होत नाही. जर तुम्हाला कमी थंड पाणी लागत असेल तर तुम्ही हा माठ घेऊ शकता. पांढरे माठ हे नक्षीदार असतात, दिसायला आकर्षक असतात. या माठामध्ये काही प्रमाणात सिमेंट मिसळलेले असतात. जर तुम्हाला कमी प्रमाणात थंड पाणी लागत असेल तर तुम्ही हा माठ घेऊ शकता. या माठामध्ये हवे तितके गार पाणी होत नाही.
काळा माठ हा काळ्या दगडाच्या मातीपासून बनलेला असतो. काळ्या माठामध्ये जास्त प्रमाणात थंडगार पाणी होते. या माठाला गावरान माठ असेही म्हणतात. जर तुम्हाला जास्त प्रमाणात थंडगार पाणी लागत असेल तर तुम्ही हा माठ घेऊ शकता. माठ हा मातीचा बनलेला असतो. त्याला छोटे छोटे होल असतात, त्यातून थोडेसे बाष्पीभवन होते. त्यातील पाणी पाझरत असते, त्यामुळे पाणी नैसर्गिकरित्या थंडगार होते. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमचे सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Thank you so much. काळजी घ्या. Take care. Bye bye.
जर तुमचा माठ जुना झालेला असेल आणि त्याच्यामध्ये पाणी थंड होत नसेल तर मी जो एरो दाखवलेला आहे तर व्हिडिओ बघा.